नमस्कार, मी रेश्मा हरीश यादव, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक छत्तीस, पर्वती पद्मावती, सर्वसाधारण महिला क गटातनं निवडणूक लढवत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट रघुनाथ कदम आज माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक छत्तीस मधील राष्ट्रीय काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ रेश्माताई हरीश यादव यांच्याकडे आणि आज आपण जाणून घेणार आहोत त्यांचं त्यांच्या प्रभाग प्रभागाविषयीचं विजन. ताई, मी माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत करतो.
नमस्कार,
मला आपल्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मी रेश्मा हरीश यादव, काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक छत्तीस, सर्वसाधारण महिला क मधून निवडणूक लढवित आहे. आम्ही गेली वीस वर्षापासून सामाजिक कार्य करत आहोत. माझे मिस्टर आणि मी आम्ही काँग्रेस पक्षाचं काम करतो. त्यांनी बऱ्याच वेळा बर उपक्रम राबवले. साईबाबांचा भंडारा असतो, हळदी कुंकाचे कार्यक्रम असतात. मी स्वतः बचत गट चालवते. गेली पंधरा ते वीस वर्ष आमचा बचत गट चालू आहे. त्यात शंभर ते दोनशे लोकांना त्याचा लाभ दिलेला आहे आणि छोटे लघुउद्योग चालू केलेले आहेत आणि त्यांची आर्थिक मदतही केलेली आहे. आणि नर्सिंगचे कोर्स ते पण आपण फ्रीमध्ये चालवलेले आहेत. त्याचाही फायदा बऱ्याच लोकांना झालेला आहे आणि ते दवाखान्यामध्ये सध्या काम वगैरे करतात, त्यांचं रोजगार चालू झालेला आहे. आम्ही असे अनेक कार्यक्रम प्रभागामध्ये राबवलेले आहेत.
तुम्ही आता तुमच्या आतापर्यंतच्या सामाजिक कार्याचं तुम्ही आम्हाला म्हणजे हे सांगितलेलं जे ज्या प्रकारे तुम्ही काम करता, तर मला एक जाणून घ्यायचं आहे की आता तुमच्या प्रभागाबद्दल तुम्ही काय माहिती द्याल अजून आम्हाला?
प्रभाग खूप मोठा वाढलेला आहे, पहिल्यापेक्षा आता भरपूर प्रभाग मोठा झालेला आहे आणि त्यात सुधारणा करायची फार गरज आहे. कारण ड्रेनेज लाईन सगळ्या जुन्याच आहेत. परत रोड जसे म्हणजे पाहिजे तसे नाही आहेत, लगेच केले की पुढच्या वर्षी परत त्याला खड्डे वगैरे पडून खूप प्रॉब्लेम होतात लोकांना. आणि
रोडची रोडची तर समस्या काय ही दर पावसाळ्याचीच आहे.
आहे
हे पुणे शहराचं फार मोठं दुर्दैव आहे की ह्या वर्षी म्हणजे रस्ता बनवला की दुसऱ्या दिवशी पावसाळ्यामध्ये तो रस्ता खराब होऊन जातो.
होतो ते वरच्यावर कामं केली जातात, कच्ची कामं आहे, नुसतं लाली पावडर लावल्यासारखं वरच्यावर ते खर्च करतात, म्हणजे प्रॉपर असं होत नाहीये ते काम.
अच्छा,
आणि ड्रेनेज लाईनचं तर दरवर्षी पावसाळ्यामध्ये आमच्या इथं लोकांच्या घरात पाणी, फरशीतून इतकं पाणी येतं की ते झोपणं राहणं शक्य नाही तिथं.
बर.
असं मी स्वतः डोळ्याने पाहिले ते
मग त्याच्यामध्ये सांडपाण्याची व्यवस्था ती लाईन व्यवस्थित अशी बाहेर सोडलेली नाही का त्याची लाईन?
आहे. लाईन सोडलेली आहे, पण काय ते ड्रेनेज फुल म्हणजे पाणी खूप आलं की ते फुल भरतात, मग ते उलटं पाणी घरातून खाली मोठी लाईन आहे.
अच्छा, ओके, म्हणजे पाईपलाईन त्या प्रकारे मोठी नाही.
हां,
आपल्या प्रभागामध्ये ज्या पद्धतीने पाईपलाईन त्याची जी पाईप्स हवेत ते अजून जुनेच आहेत ते.
हो, ते मोठे पाहिजेत. हां, जुनेच पाईप आहेत, ते मोठे झाले पाहिजेत.
ओके, काय वाटतं की तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत आणखी लोकांच्या?
पाण्याची समस्या आहे, ड्रेनेज लाईनची समस्या आहे, रोजगार.
बर, असं काय वाटतं की तुम्हाला काय, तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही तुमच्या समस्या कशा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
मी त्या प्रभागात राहिलेली आहे, त्यामुळे ते समस्या मी पाहिलेल्या आहेत, माझ्या डोळ्यांनी समोर पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत. त्यामुळे मी पूर्ण म्हणजे त्या कशा हे करणार,
ओके, तुम्हाला त्याचा जास्त अनुभव की बाबा आपण तिथं राहिलो असल्यामुळे आपल्याला कळतंय की आपल्याला याच्यातून मार्ग कसा काढायचा.
हां, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे हां कसा काढायचा ते.
एक सांगा, पुणे महानगरपालिकेमार्फत आपल्या विभागामध्ये ज्या योजना राबवल्या जातात, म्हणजे त्या योजना विद्यार्थ्यांसाठी असतील, त्या योजना महिलांसाठी असतील किंवा वृद्धांसाठी असतील, ह्या योजना आहेत त्या तुमच्या विभागामध्ये शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचतात का?
नाही, ज्या प्रमाणात जायला पाहिजे त्या प्रमाणात त्या पोचत नाही आहेत, कारण लोक नगरसेवकापर्यंत जातात पण ते अवेलेबल नसतात आणि लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या लोकांपर्यंत पोचत नाही आहेत.
बर. हम्म हम्म
ज्या मी नगरसेवक झाल्यानंतर ह्या सगळ्या योजना व्यवस्थित राबवीन आणि माझं घर, माझं ऑफिस लोकांसाठी चोवीस तास चालू असेल. जे
ताई मला एक सांगा, आता तुमचा प्रचार हा कुठपर्यंत आलाय?
घरी जाऊन करतोय आम्ही, हाऊस टू हाऊस आमचा प्रचार चालू आहे.
अच्छा. हम्म.
प्रत्येकाच्या रिस्पॉन्स सर खूप छान भेटतोय आम्हाला, इतका छान.
वा वा वा. हा.
म्हणजे काँग्रेस पक्षाबद्दल, तो राष्ट्रीय पक्ष इतका जुना पक्ष आहे, जुनी लोक आणि सगळेच जण म्हणतात की आम्ही पहिल्यापासून ह्याला हे करतो आणि पंजा आमचा जुना आधीपासून आहे, इंदिरा गांधीपासून आहे, तर तेव्हापासून आम्ही त्याला हे करतो, आम्ही पंजालाच हे करणार.
हम्म. बर, मतदान करणार.
हो, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. आम्ही जिथेही जातो तर मला इतकं बरं वाटतं ते ऐकून की आपण खरंच हा पक्ष एवढा मोठा आहे की काँग्रेस पक्ष, की मला अभिमान आहे की मला आज त्याचं तिकीट मिळालं आणि मी त्याचे उमेदवार म्हणून आज उभी आहे.
हम्म हम्म. वा वा. बर, मग तुम्ही तुमच्या कोपरा सभा वगैरे किंवा तुमचा आता जो प्रभाग वाढलाय त्या प्रभागामध्ये तुम्ही शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचलेला आहात.
हो, घरोघरी प्रत्येक घरी जाऊन आम्ही भेटतो, त्यांना सगळे सांगतो आणि हे क भेट
हम्म. महिलांचा वगैरे सहभाग कसा आहे तुमच्यासोबत?
आहे. खूप छान आहे, खूप चांगला आहे, व्यवस्थित आहे.
खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला स्वीकारले महिलांनी, तिथल्या महिलांनी, तिथल्या प्रभागातील लोकांनी स्वीकारलेलं आहे.
हो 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 सगळा, कारण मी प्रॉपर तिथं असल्यामुळे त्यांना माहिती आहे.
हम्म.
त्यामुळे सगळे लोक म्हणतात की तुम्ही व्यवस्थित नगरसेविका हे पद व्यवस्थित पार पाडू शकता.
वा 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 वा
त्याचं त्यांना कॉन्फिडन्स असल्यामुळे ते म्हणतात आम्ही तुम्हालाच निवडून देणार.
वा वा. खूप विचारायचं होतं ताई तुम्हाला आता की तुम्ही बोलता बोलता सांगितलं की तुम्ही बचत गटाचे वगैरे कामं केलेत, मग असं किती मोठा आहे तुमचा बचत गट आता?
हो हो, वीस वर्ष झाली बचत गट आमचा चालू आहे, तर त्यात शंभर दोनशे लोकांनी लाभ घेतलेला आहे.
बर. वा वा वा.
ते त्यांना छोटे छोटे रोजगार वगैरे दिलेत उपलब्ध करून, परत त्यांच्या समस्या, घरगुती समस्या असतात, त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यांच्या अडचणीच्या वेळेला खूप मदत झालेली आहे बचत गटाची.
हम्म. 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 बरं, मला ह्याला या अनुसरूनच एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की तुम्ही नर्सिंग बद्दल बोललात की मग त्या नर्सिंगचे काय कोणते फ्री कोर्सेस तुम्ही म्हणजे?
हो, नर्सिंग assistant nursing assistant nursing assistant म्हणून एक कोर्स आहे, मिटकॉनतर्फे होता तो.
बर.
तर त्याच्यामध्ये तीस ते चाळीस बायका अशा फ्रीमध्ये त्या मॅडम शिकवत होत्या.
हम्म. हम्म.
तीन महिन्याचा कोर्स होता तो, फ्री होता त्या ॲप्रन वगैरे सगळं फ्री. आणि इतकं छान त्यांनी प्रशिक्षण घेतलं, त्यांची पुस्तक वगैरे होतं, परत प्रॅक्टिकल.
हम्म. हम्म.
आणि ते शिकल्यानंतर ते जॉबसुद्धा लावायला म्हणजे आम्ही मदत केली प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन सांगून, आणि जॉईन पण झाले.
तुम्ही त्या महिलांचं नेतृत्व केलं तुम्ही त्या महिलांचं नेतृत्व केलं.
हो, नेतृत्व केलं. हो हो.
ओके,
त्याचा प्रश्न बऱ्यापैकी सॉल्व्ह झाला पाहिजे. भरपूर बेरोजगारी वाढलेली आहे, त्याच्यामुळं मी करणार.
अगदी बरोबर. बचत गटाच्या भरपूर काही योजना आहेत महापालिकेच्या, मग त्या योजना तुम्ही दिलेल्या आहेत का महिलांसाठी?
हो हो, विधवांसाठी आहे.
बर,
परत बारावी दहावी झाल्यानंतर ज्या योजना आहेत त्यांनासुद्धा आपण फॉर्म भरून वगैरे हे केलेलं आहे.
ओके, कामं केलेले आहेत.
हां, नागरवस्ती.
मला एक विचारायचं होतं तुम्हाला, तुमच्या प्रभागामध्ये समस्या काय काय आहेत?
समस्या पाण्याच्या आहेत, ड्रेनेजच्या आहेत आणि रोजगारीच्या आहेत.
बर, पाण्याची अशी काय समस्या वाटते तुम्हाला? पुणे महानगरपालिकेतर्फे तर पाण्याची व्यवस्था व्यवस्थित, पाणी पुरवठा तर व्यवस्थित चालू आहे.
काही नाही आहे, सगळ्या समस्या आहेत तशाच आहेत. पाण्याला प्रेशर नाही, वरच्या घरात तर पाणी अजिबात चढत नाही आणि पाणी येतं आणि सगळ्यांना अवेलेबल होत नाही आहे पाणी, त्यामुळं ती मोठी समस्या आहे पाण्याची.
बर, आणि ड्रेनेज लाईनचा विषय कसा आहे तुमच्याकडे?
ड्रेनेज लाईनच्या आहे ना, लाईन खूप जुने आहेत, त्याच्यामुळे पाऊस आला की ते पाणी पूर्ण वाहतं आणि घरामध्ये पण ते येतं, त्यामुळे तोही प्रॉब्लेम आहे तसाच आहे ड्रेनेज लाईनचा पण, तेही सॉल्व्ह झालेला नाही आहे.
हम्म. हम्म. बर, ओके, बर. ताई, मला थोडंसं अजून विस्तारित थोडंसं मला तुमच्या प्रभागाविषयी सांगा. तुमचा प्रभाग कसा आहे?
माझ्या प्रभागामध्ये सोसायट्या आणि घरं, वस्ती असा प्रभाग भरपूर मोठा प्रभाग आहे.
बर. हम्म. हम्म.
सोसायटीमधील लोक आणि वस्तीतली लोक त्यांचा खूप पाठिंबा आहे आणि ते माझ्या पाठीशी उभे आहेत आणि मी नगरसेवक ठामपणे त्यांची सगळी कामं करणार आणि त्यांच्या विश्वासाला खरी उतरणार.
करणार आहे. खरी. ताई, मला एक सांगा, तुमच्या प्रभागामध्ये पुणे महानगरपालिकेमार्फत चालणाऱ्या शाळांची संख्या किती आहे?
शाळांची संख्या कमी आहे आणि त्याची अवस्था खूप वाईट आहे, कारण तिथं विद्यार्थी नाही आहेत आणि शिक्षक कमी आहे, शिक्षक संख्या कमी आहे.
बर.
तर मी नगरसेवक झाल्यानंतर तिथे पहिली सुधारणा करेन, विद्यार्थी कसे वाढतील आणि तिथं शिक्षक पुरे व्यवस्थित उपलब्ध होतील हे मी आधी बघेन.
बर, अगदी बरोबर. पुणे ताई, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रभागामध्ये तरुणाईची संख्या कशी आहे आणि तरुणाईचं आजचं वास्तव काय आहे?
त्यांना प्रशिक्षणाची गरज आहे आणि रोजगार मिळवून देण्याची गरज आहे आणि मी त्यांना रोजगार मिळवून त्यांना प्रशिक्षण मिळेल ह्याचे पुरेपूर प्रयत्न करणार.
तरुणाई गुंडगिरीकडे वळाली म्हणजे नक्की काय म्हणायचं तुम्हाला?
गुड वाढ आजकाल व्यसनाधीन झाली आहे तरुणाई, व्यसन करतात आणि गुंडगिरी करतात.
बर, पण याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतं? त्यांची घरची परिस्थिती जबाबदार आहे, नेते जबाबदार आहे, नेते जबाबदार आहे का पोलीस जबाबदार आहे?
हो, कारण ते
तुम्हाला काय वाटतं? नेते लोक यांचा वापर करून घेतात, काय वाटतं?
हो नेते लोक त्यांचा वापर करून घेतात आणि शिक्षणाचा अभाव आहे आणि रोजगार नसल्यामुळे ते थोड्या पैशांसाठी ते नेत्यांना हे करतात आणि व्यसनाधीन झालेले
हम्म. बर, ओके. मुलं व्यसनाधीनतेकडे वळालेले आहे.
वळालेले आहेत.
ओके, बरं, मग काय तुम तुम्ही काय उपाययोजना करणार याच्यावरती?
मी त्यांना प्रशिक्षण देऊन रोजगार मिळेल ह्याचा पुरेपूर प्रयत्न करणार. त्यांना रोजगार कसा मिळेल आणि ते व्यसनातून मागवा
मग तुम्हाला याच्यासाठी व्यसनमुक्तीचे कार्यक्रम राबवावे लागतील तुमच्या प्रभागामध्ये.
नाही, प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना रोजगार दिल्यावर ते स्वतःच हे होतील ना, म्हणजे गुन्हेगारीपासून प्रवृत्त होतील ते.
हम्म. ताई, मला एक विचारायचं होतं, तुम्ही पुणे शहरामध्ये म्हणजे तुमच्या विभागामध्ये किती वर्षापासून वास्तव्यास आहात?
माझा जन्मच तिथला आहे, मी जन्मापासून तिथंच राहते.
बर, अच्छा. जन्म, लग्न, अच्छा.
जवळच्या हो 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 तिथेच तोच.
आणि मग सामाजिक कार्यात कधीपासून आलात तुम्ही?
वीस ते पंचवीस वर्ष झाली मिस्टरांबरोबर, त्यांच्याबरोबर मी आहे सामाजिक कार्यामध्ये.
अच्छा, सामाजिक कार्यामध्ये तुम्ही तुमच्या मिस्टरांबद्दल काय सांगा?
आम्ही दोघं
त्यांनी तुम्हाला कसं इकडे प्रोत्साहित केलं?
आधीपासून त्यांना समाजसेवेची खूप आवड आणि लोकांच्या कधीही गरजा का म्हणजे काही प्रॉब्लेम असेल की ते लगेच धावून जाणार.
हम्म. बर,
कधीही कुणी आलं काही आलं तर त्यांना मदतीला ते नेहमी उभे असतात.
ओके.
मग ते बघून मलाही त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली की आपणही हे केलं पाहिजे असं.
ठीक आहे, एक सांगा, आता तुमच्या प्रभागामध्ये अनेक आजी माजी नगरसेवक तसेच अनेक व्यावसायिक लोक इलेक्शनमध्ये उतरलेले आहेत, तर माझ्या माहितीनुसार भरपूर प्रचंड पैसा पण ते घेऊन उतरलेले आहेत. तर मग तुम्हाला काय वाटतं, तुमच्या विभागातली जनता ही प्रलोभनाला बळी पडून काय तुम्हाला तिकडे मतदान करेल काय, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते म्हणतात की आम्ही एकही रुपये कुणाकडनं घेणार नाही आणि आम्ही तुम्हाला मत देणार. आम्ही कुणाकडनं, ते म्हणतात की आम्ही लोभन कुणी पैसे दिले तर त्या बळी पडणार नाही त्या पैशाला, आम्हाला कामं पाहिजेत आणि आम्हाला आमच्यातला नगरसेवक पाहिजे जो आमच्या हवा तेव्हा उपलब्ध राहायला पाहिजे.
बर. लोक लोक त्यांच्यावर का नाराज आहेत?
कारण त्यांनी कामं केलेली नाही आहेत एवढ्या वर्ष. कारण नगरसेवक हे काय मक्तेदारी नाही आहे. काम नवीन बदल हवा आहे त्यांना, नकोय घराण्यात की आम्ही कुठल्याही प्रलोभनाला बळी पडणार नाही आणि आम्ही तुमच्या पाठीशी पूर्णपणे उभे राहू असे सगळे बऱ्याच जणांनी सांगितलं.
नवीन बदल हवाय का? घराणेशाही नको आहे
म्हणजे खूप रिस्पॉन्स आहे, चांगला रिस्पॉन्स आहे सोसायट्यांमधून परत वस्तीमधून.
तुम्हाला? मग अच्छा, चांगला रिस्पॉन्स आहे तुम्हाला सोसायटीमधून.
ते म्हणतात ताई आम्ही तुमच्या मागे आहोत, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हालाच निवडून देऊ.
अजून अजून
कारण आम्हाला ब
ताई, तुम्हाला आता राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं तिकीट आहे आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तुम्ही अधिकृत उमेदवार आहात, तर तुमच्या पक्षाबद्दल काय तुम्ही सांगू शकाल?
हो. माझा पक्ष काँग्रेस पक्ष शंभर वर्ष जुना आहे आणि माझ्या मिस्टरांवर आणि माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी मला अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे. मी त्या संधीचं सोनं करेल आणि त्याचा पुरेपूर उपयोग करून जनतेसाठी खूप चांगलं काम करेल. जनता माझ्या पाठीशी आहे आणि ते दिवस मी आणणार.
लोकांना पुन्हा काँग्रेस हवे असं तुम्हाला वाटतं?
हो, काँग्रेस.
जनता तुमच्या पाठीशी आहे. नक्कीच ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. ताई, मला एक तुम्हाला विचारायचं होतं की तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये महिला सशक्तीकरणासाठी काय काय उपाययोजना राबवणार आहात?
हो.
बरं, मला ऍक्च्युली एक विचारायचं राहून गेलं तुमच्यासाठी की आता काय झालं की पुणे शहरामध्ये महिलांना गोळा करतात आणि महिलांना यात्रेला घेऊन जा, जत्रेला घेऊन जा, फिरायला घेऊन जा, असे काही लोक प्रलोभन दाखवून अशा काही योजना राबव राबवतात. तर मला तुम्हाला म्हणायचं की तुम्ही आता महिलांसाठी काम करणार, तर महिलांना तुम्ही तुमचं काय असं असं काय योजना आहे का की तुम्ही बाबा तुम्ही आणि तुमचे मिस्टर महिलांना कुठे यात्रेला वगैरे घेऊन जाल भविष्यामध्ये?
हो. हो, नक्कीच मी त्यांना घेऊन जाईल यात्रेसाठी, पण त्याच्या आधी मी त्यांना शिक्षणाकडे नेईल, त्यांना शिक्षित करेल, त्यांना रोजगाराकडे घेऊन जाईल आणि मग नंतर त्यांना देवदर्शन पण हे करेन, पण त्यांना आधी सबळ बनवेल,
बर, तुम्हाला का असं वाटतं की तुम्हाला का असं वाटतं की महिलांना देवदर्शनापेक्षा तिला सक्षम सक्षम होण्याची गरज आहे असं का वाटतं?
सक्षम बनवेल. हो, नक्कीच, कारण ती पूर्ण कुटुंब सांभाळते, तिच्यावर पूर्ण कुटुंब असतं, ती कुटुंबाचा पूर्ण भार सांभाळते, त्यामुळं ती शिक्षित होणं आणि रोजगार करणं खूप महत्त्वाचं आहे.
वा
आणि देवदर्शन तेही मी करेन, पण आधी मी महिलेला सक्षम करेन.
ताई, मागे मला या ताईंना एक प्रश्न विचारायचा आहे. ऍक्च्युली पुणे शहरामध्ये कात्रजमधून जो ओढा येतोय, आंबील ओढा म्हणतो आपण त्याला, त्या आंबील ओढ्याच्या मध्ये पर पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि अनेक लोकांची जीवितहानी झाली, प्राण्यांची त्याच्यामध्ये जीवितहानी झाली, लोकांच्या घराचं नुकसान झालं. तुमचा प्रभाग येत आहे त्याच आंबील ओढ्याच्या बाजूला येत आहे, तर तुमचं काय त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
हो हो. माझं स्वतःचं घर त्यावेळेस पाण्यात होतं. मी तो अनुभव घेतला की दोन दिवस आम्ही पूर्ण पाण्यात होतो. पूर्ण संसार असं भांडी वाहत होती, सिलेंडर असा तरंगत होता, पूर्ण फ्रीज पडलं होतं, राशन सगळं तेल वगैरे असं तरंगत होतं दोन दिवस, आणि लोकांचं खूप नुकसान झालं. तर पहिलं नगरसेवक झाल्यानंतर मी आंबील ओढ्याचं काम करेल. तीन हत्ती चौकापासून पूर्ण टांगेवाले कॉलनी खूप असे ज म्हणजे नाही का जनावरं पण मेली त्यात आणि लोकांचं खूप नुकसान झालं. अजून पण झाल्यानंतर पहिला चांगला निधी उपलब्ध करेल आणि वॉलचं पूर्ण काम करून घेईल, जेणेकरून माझ्या जनतेला पुन्हा तो अनुभव अनुभवावा लागणार नाही आणि परत जनतेला रोडवर यावं लागणार नाही, त्यांचे संसार पाण्यात जाणार नाही आणि त्यांना जीव गमवावा लागणार नाही.
तर मित्र हो, आज आपण पाहिलं, आज आपण चर्चा केली प्रभाग क्रमांक छत्तीस मधील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ रेश्मा हरीश यादवताई यांच्यासोबत आणि त्यांनी आज त्यांच्या प्रभागाबद्दलचं मत अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला समजून सांगितलं. मित्रांनो, की त्यांच्या बोलीभाषेमध्ये तुम्ही पाहिलं की अतिशय साधेपणा, सरळपणा आणि की अजिबात त्यांना असं नाही वाटलं मला की मी कुठेतरी बोलण्यावरून मला कुठेही त्यांना गर्वाचा लवलेश वाटला नाही. अतिशय साधेपणाने, अतिशय सुटसुटीत भाषेत त्यांच्या बोलीभाषेमध्ये त्यांनी माझ्या प्रश्नाची उत्तर दिली. तर जनता जनता नक्कीच ताईंच्या पाठीमागे पाठीमागे उभा राहील. आणि ताई ताई तुम्ही मला तुमची मुलाखत घेण्याची, तुम्हाला प्रश्न उत्तर विचारण्याची मला तुम्ही संधी दिली, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.